आलो आहे पण sohamचं कार्डच ब्लॉक झालंय. मंडळी, आम्ही बनवलेली आहे pavbhaji. किती मस्त कलर आलेला आहे. आणि pavbhajiचं शूटिंग करायचं लक्षातच नाही, गडबड गडबडीमध्ये केले. मस्त झाले. तर आता गॅस बंद करूया आणि खायला घेऊया. कुकरमध्ये भाज्या वाफवून घेतलेल्या आणि बनवलेली आहे. हे आहे बटर आणि हा आहे कांदा. बिचारा हे मोडले माझं, थोडं तुटले. त्याच्यात टोमॅटो वगैरे सगळं केलेलं म्हणून असं कांदा दिसतोय तुम्हाला मिक्स. टोमॅटो पण ह्याच्यामध्येच मी बारीक केलेला. बघा, आमचा सोमू झाडू मारायला पण मदत करतोय, फक्त डॉलीच करते असं नाही. आमच्या sohamला पण शिकवले मी मदत करायला. <laughs> होय, नुसतंच पोरींनीच करणं असं गरजेचं नाही आहे, पोरांनी पण गेलं बाहेर. उद्या बायकोन म्हणायला लागो, <laughs> आई काय शिकवायला नाही का? आओ, होय की नाही? मी तुम्हाला म्हणाल नाही खरं, तुम्ही मदत करायला नाही तर कधी ऐकताय? ये है पाव. आता हे घेऊया आपण, प्लेट्स घेऊया. सेम. आज pavbhaji बनवण्याचा योग आला, पण की नाही सकाळी वेळ झाला होता. योगा पण केलेला मी, पण काही शूट केलं नाही, कारण योगा करताना कसं आपण एवढे काय माझ्याकडे भारी असे कपडे नाही आहेत. ते थोडंसं आपण टीव्हीवरती योगा चालू होता लाईव्ह, तो योगा केलेला आहे मी पण आणि सोहननं पण. आणि आज अशी चमचमीत pavbhaji बनवलेली. <laughs> आज योगा डे आहे तरी पण pavbhaji. सोहमला म्हटलं मी, अरे आज योगा आहे, योगा करायचा आणि अनहेल्दी खायचं. तर soham म्हणतोय भाजी अनहेल्दी नाही आहे, भाजी खूप हेल्दी आहे, केवढ्या सगळ्या भाज्या घातलेल्या असतात त्याच्यात. आपण बाहेरची जी pavbhaji खातो त्याच्यामध्ये एवढ्या भाज्या असतात काही. म्हणायला लागला बनव, काही नाही होत, म्हणून मी बनवली. आणि शूटिंगने कॅमेरा लावायचं म्हणजे लक्षातच नाही, म्हणजे आम्हाला वेळ झालेला थोडा आणि भूक लागलेली म्हणून मग पटापटा करायला घेतलं. आणि कॅमेरा लावला असता तर तुम्हाला रेसिपी दाखवली असते, असेही मी खूप वेळा दाखवले, पण ही आजची ना इतका छान कलर आलेला आहे ह्या pavbhaji ला ना की काय सांगू तुम्हाला, मस्तच झालेली. Enjoy your breakfast. <laughs> Pavbhaji बनवली आणि आम्ही सकाळी योगा पण केला, soham आणि मी. मस्त योगा झालेला आहे. होय, तुम्ही कुठं गेला? तुम्ही नुसतं ध्यान केला. कुठे आहे तुम्ही? दिसत बी नाही सर तुमचं. तुम्ही नुसतं ध्यान केला हो, योगा नाही केला. आणि हे लोकं करतात. आम्ही सकाळी मी 7:30चं सेशन जॉईन केलेलं आणि सोहमनं कितीचं soham?
8:30 ना?
8:30चं सोहमनं केलेलं. मस्तच झाला पण योगा. रिलॅक्स वाटलं का नाही सोम? भारी वाटलं. आणि साहेबांनी आमच्या योगा करायला नाही बरं का, ध्यान केलं नुसतं.
मी गेला की गेला थोडा.
तुमचा लई सगळ्यांपेक्षा, आमच्यापेक्षा तुमचा. आता फक्त pavbhajiची टेस्ट सांगायची कशी झालेली आहे. नुसतीच pavbhaji एक चमच्यानं खावा आणि सांगा. मस्त बनवली मी, छान झालेली. कलर तर कसला भारी आलाय ना मग. काश्मीरी मिरची पावडर वापरले म्हणून आलाय कलर पण.
छान झालं.
चांगलं बाहेरच्यापेक्षा भारी आहे काय?
बाहेर कमर्शियल असतं.
ते तर आहे. सगळा बटाटा असा आहे त्याच्यातल्या इथे ना.
भाज्या नसतात सर्व.
एव्हरीवन, नमस्कार. gruhini darpanमध्ये मी अनामिका तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. I hope सगळे मस्त मजेत असाल. आम्ही छान आहोत आणि मी तर आज खूप फ्रेश आहे, जरा बरं वाटतंय. आणि हॉस्पिटलला चाललेलो आहोत कारण की sohamचं थोडंसं दाताचं दाखवायचं आहे. त्याची कॅप होती ती खराब झालेली दाताची, तर बरेच दिवस त्याचा दात खराब झाला आहे, पण काही ते दाखवायचं झालं नाही आणि त्यांनी तिथं पण दाखवलं नाही. म्हटलं चल इथं दाखवून येऊया. आणि मला पण थोडंसं रिव्ह्यूसाठी जायचं होतं. आणि असं तयार झालेलो आहो आम्ही. आणि sohamनं आमच्या खूपच लेट केलं आहे. बघा डायरेक्ट वाजले 7:15 झालेत. आम्ही 7ची गाडी पकडणार होतो, पण हा काय पोरगं तयार झालेला नाही अजून. ह्याचं उठायचंच झालेलं नाही याला, कधीपासून उठ उठ म्हणते, आता झालेलं नाही. <laughs> चला मंडळी, जातो आम्ही हॉस्पिटलला. आणि हॉस्पिटलला काय दाखवण्यासारखं नसते, पण चाललेलो आहोत आता. जरा वेळ न घालवता जाऊया, कारण की नाही बॅग पण घेतल्या बस. तर इथून जायचं म्हटलं ना, कुलाब्याला आहे ते. कुलाब्याला जायला लई वेळ लागते. ट्रेननं जायचं, बसनं जायचं पुढं.
मी ब्रश करू काय?
<laughs> अजून तू ब्रश केलं नाही, आंघोळ केलाच नाही. सगळं माझं पिंक पिंक मॅचिंग झालंय आणि आपोआप झाले बरं का, काही मॅचिंग बिचिंग केलेलं नाही.
पंखा लावला.
यांची हवा पण अशी मध्ये सेंटरलाच तेवढी लागते, कुठं लागत नाही. लिफ्ट खूप छोटी आहे आमची बिल्डिंगची. तर हे आहे अंबरनाथ स्टेशनचं पार्किंग. इथं 20 रुपये पे करायला लागतात, एका दिवसाचे 20 रुपये असतात. आणि इथं आता आम्ही गाडी पार्किंग केलेली आहे आणि पुढे आम्हाला तिकीट घ्यायचं होतं, त्यामुळे निघालेलो आहोत, कारण की असा पण लेट झालेला. आणि soham बोलला आहे ऑनलाईन तिकीट घेतो. चल, असं असतंय पेमेंट.
कारण मग कोणी पण प्लॅटफॉर्मवरती राहून तिकीट घेईल की असं आहे.
प्लॅटफॉर्मच्या बाहेरच तिकीट होते होय, ऑनलाईन घेतलं
पेपरलेस आहे.
दोघांना घेतलंस ना रिटर्न.
चल,
7:35ची गाडी त्या बाजूला लागले आणि आता 40ची आहे.
काय गर्दी नसते की आता आहे.
गर्दी असेल रे, वरून येते तिकडून.
कुठं प्लॅटफॉर्मवर इकडे येऊन उभं राहिलं.
भरून आले भरून. दादरला जाऊन जरा बिंदास झालो, कारण तिथं थोडीशी गाडी खाली होते, म्हणजे दादरलाच जास्तीत जास्त खाली होते.
दिनांक 29 जुलै 2024.
प्लॅटफॉर्म क्रमांक 6वर आलेली लोकल 9 वाजून 13 मिनिटांची 12 डब्यांची टिटवाळाला जाणारी जलद लोकल आणि ही लोकल.
ही बिल्डिंग जी दिसते तुम्हाला, ही बृहन्मुंबई महानगरपालिकेची बिल्डिंग आहे. रिनोव्हेशन चालू आहे त्याचं. पुढे जाऊन मी पूर्ण बिल्डिंग तुम्हाला दाखवेलच, पण की नाही आम्हाला इथं बसची वाट बघत थांबलो होतो. इथं बससाठी रांग लावायला लागते आणि की नाही बसच नव्हत्या आज. इतका कंटाळा आला ना, जवळजवळ 15-20 मिनटं आम्ही वाट बघत होतो, काय बसच येत नव्हत्या. टॅक्सी होत्या, पण टॅक्सीला की नाही उगाचच तिकीट असतं, 100 रुपये घेतात ते अश्विनी हॉस्पिटलला जायला. आणि बसने की नाही उगाच 10 रुपये तिकीट आहे. आणि इतकं काय एवढं गर्दी नसते, सकाळी सकाळी खूप बस असतात, पण की नाही आम्हीच लेट आलो आहे, त्याच्यामुळं आज बसच नव्हत्या. म्हटलं sohamला आता उभं राहा, आता काय करणार मग. आणि असंही काय आज गडबड नव्हती एवढी, म्हणजे काय एवढं OPDला जायचं नव्हतं मला, त्याच्यामुळं आम्ही काय एवढी गडबड केली नाही. त्यामुळं RC चर्चला जायचं आहे, त्यामुळं RC चर्चची बस आम्ही इथून नेहमी पकडतो. असं तर मुंबईमध्ये की नाही बसची सर्व्हिस खूप छान आहे, म्हणजे इथे AC बस पण आहेत. आणि sohamला बसमध्ये पण जागा मिळाली नाही बसायला, आणि ह्या लेडीजच्या सगळ्या जागा होत्या, त्यामुळे इथे लेडीजच बसतात, <laughs> जेंट्सना बसायला अजिबात परवानगी नसते. आणि ही बघा बृहन्मुंबई महानगरपालिकेची बिल्डिंग किती छान आहे, खूप मस्त आहे. मला तर फार आवडते. मी नेहमी एकदा तरी म्हणते की आत मला जाऊन बघायचं आहे की कशी आहे ही बिल्डिंग. इथून कुलाब्याचा एरिया चालू होतो. पुढे गेलं की मरीन ड्राईव्ह आहे आणि याच्या पाठीमागं आपलं गेटवे ऑफ इंडिया आहे, ताज हॉटेल्स वगैरे इकडंच आहे. आणि आता मी चाललेलो आहोत कुलाब्याला आणि हा आहे बाळासाहेब ठाकरेंचा पुतळा. आता या 1-2 वर्षातच बहुतेक झालेला आहे इथं, पण त्या बाजूनं <laughs> आम्ही म्हणजे पाठमोरं आमची बस होती, त्याच्यामुळं मला तुम्हाला समोरून दाखवता आलं नाही बाळासाहेब ठाकरेंचा. मस्त होता हा पुतळा, खूप छान आहे आणि बघून वाटतं की आपण मुंबईत आहोत. जेव्हा आपण बाळासाहेब ठाकरेंना बघतो ना आपण, तेव्हा एक वेगळी वेगळी ऊर्जा येते.
बघा मंडळी, आम्ही आलेलो थांब कसं मुदीस आलो आहे, पण sohamचं कार्डच ब्लॉक झाले, त्याच्यामुळे की नाही आता आम्हाला कांजूरच्या पॉलिक्लिनिकला जायला लागेल आणि तिथून मग हे करायला लागेल, म्हणजे त्याचं ॲक्टिवेट करायला लागेल. आम्ही काही खाल्लेलं नाही आणि एवढ्या लांबची फेरी आज आमची फुकट झाली माहिती आहे का, माहीत नव्हतं आधी ते, कारण की आमचं सगळ्यांचं इकडचंच आहे आणि त्याचं यूजमध्ये नव्हतं, त्याच्यामुळं कधी वापरलंच नाही, त्यामुळे ते ब्लॉक झालं आहे. आता परत डबल काम लागलं आहे आम्हाला. आता आम्ही चाललो आहे इकडे नाश्ता करायला. इकडे एक कॅन्टीन आहे हॉस्पिटलमधून ते तिकडं बस पकडायला. तिथं चर्च आहे, RC church, आणि तिथं हे बस स्टँड आहे. इथून आता आम्ही जाणार आहे CSTला. CSTला का कुठं समोर
CSTला काय माहित, बघूया.
मद्रास कॅफेला. असा पचका झालेला आहे आमचा इकडे येऊन. आजचा दिवस असा कुठे गेला आणि त्यात गरम आलं आहे, आभाळ आलं एकदम, त्याच्यामुळे की नाही असं एवढं गरम आलं आहे, बिलकुल हवा नाही आहे. soham तर आमचा पाक भिजून गेला आहे कामानं.
इवन इथं फक्त एक ट्रिप झाली अश्विनी.
होय, अश्विनी ट्रिप झाली, कारण मला पण दाखवलं नाही मी, कारण की लईच गर्दी होती तिथं. आणि की नाही असं पण गोळ्या दिल्या डॉक्टरनी, काय सारखं सारखं दाखवायचं. म्हणजे नेक्स्ट मंथमध्ये मला टेस्ट करायला यायच्या, ब्लड टेस्ट, त्याच्यामुळे. बघूया आता कुठली आम्हाला गाडी मिळते.
महिला.
महिलांसाठी विशेष बस सेवा तेजस्विनी. पाऊस चालू झालेला आहे. नाही
नाही नाही.
मग कुठली दुसरी येणार आहे? ही नाही जाणार आहे, आम्ही चढणार होतो. जाते,
चल.
चलो चलो चलो, भागो भागो भागो.
Excuse me, ma'am, yeah.
स्त्रियांसाठी, अरे पण अपंगांसाठी असली ना उतरतात लगेच.
आल्यावर उठतो की आपण आल्यावर.
हे श्रेष्ठ नागरिकांसाठी आहे. जो म्हणतोय लेडीजच्या सीटवर आम्ही बसू शकत नाही, पण जेंट्सच्या सीटवर तुम्ही बसू शकता.
जनरल सीट असतात ना आमच्या.
नॉर्मल असेल ते सगळं, बायकांसाठी पाहिजे सीट. कधी कधी ना देत नाहीत सीट असं, म्हणजे बायका बाळांना तरी घेऊन असते ना काही लोक. बसमध्ये चांगली सोय आहे ती, त्यांच्या जागेवर कुणी बसायचं नाही. बऱ्याच जागा असतात बसमध्ये लेडीजसाठी.
रिकामी गेली तरी बसत नाही.
हां, पाऊस चालू झालेला आहे. चल, 50 रुपये पाव गोड एक बघू. हे का 100 रुपयेच घ्यायच्या?
कोण खाते तेवढी?
केवढी नसत तू कोण नाही.
जास्त नको मला, पाव किलो.
पाव किलो दे ग ताई. soham गेलाय तिकडं गाडी आणायला आणि मी इकडं थांबलेले आहे, कारण फ्रूट्स वगैरे घ्यायचे होते. आंबे घेतले, पियर्स घेतलेत आणि काय घेतलं आहे, आंबेच घेतले जास्तीत जास्त. म्हटलं soham आता जाणारच आहे, त्याला तिकडं काय खायला भेटत नाही त्याच्यामुळं. आणि एक पपई घेतलेला आहे, पपई पण छान होता. म्हटलं घेते, मला पपई खायला चालतो आहे, त्याच्यामुळं मी माझ्यासाठी पपई घेतला. आंबे काय एखादा आंबा खाल्ला तरी चालतो आहे, खाते मी असं एक कधीतरी. आणि आता घरी चाललेलो आहोत, कारण आम्ही जेवण पण केलेलं नव्हतं, नाश्ता वगैरे करून आलो आम्ही येताना, भूक नव्हती त्यामुळं काही जेवण केलेलं नाही. आम्ही दुपारी आलो आणि पाऊस भयानक पडला मुंबईत. आणि ह्यांनी आमच्या सकाळी नाही नाईट करून इकडं आलेले, त्यामुळे ह्यांनी पण जेवले नाहीत आणि आम्ही आल्यावर पण जेवलो नाही. आम्हाला पण भूक नव्हती, ह्यांना पण भूक नव्हती. आम्ही तर लई थकलो होतो, त्यामुळे झोपी गेलो. कपडे पण चेंज केले नाहीत. सोमू पण बघा तसंच आहे, आत्ता झोपून उठलाय. आणि त्यांना आंबे बिंबे सगळं घेऊन आलो, एक एक आंबा खाल्ला, गप झोपून गेलो. आता लई भूक लागलेली, पण सोहमची इच्छा होती की कुठं तर जाऊया बाहेर जेवायला. आणि माझ्या असंही माझा बड्डे झाला, बड्डे आम्ही सेलिब्रेटच केला नाही, त्याच्यामुळं मग म्हटलं चला जाऊया असं. पण डॉलला आमच्या घेऊन गेलो त्याच हॉटेलमध्ये, सोमला पण घेऊन झालो, कारण त्याला तिथंच जायचं आहे. आहे ना सोमा?
आपलं ते फॅमिली फॅमिली रेस्टॉरंट आहे.
हां, त्यांना काय माहिती आमच्या पोरांना त्याच हॉटेलमध्ये जायचं असतं, इथं कुठं दुसऱ्या ट्राय पण करायचं नाही. आता काय सांगायचं, म्हणून म्हटलं चला, ह्यांना पण म्हटलं चला तयार व्हा जाऊया.
त्याची चव पण चांगली आहे आणि.
सगळे झोपून उठलो आता, आणि म्हणजे थोडा वेळ झाला, एक तासभर झाला झोपून उठलोय. आणि आता वाजलेले आहेत 7:15. कुठे गेलं कुठे गेलं, हां 7:15 झाले. तर चला मंडळी, आम्ही आता काय काय खातो ते फक्त तुम्हाला दाखवू. चला तर मग जाऊया.
तर मंडळी, आमच्याकडं काय फोर व्हीलर नाही आहे, आमची फक्त बाईक आहे. त्यामुळे आम्ही तिघंजण आहे म्हणून आम्ही रिक्षा बुक केले.
सिक्स व्हीलर आहे की आपले.
<laughs> रिक्षा बुक केले. पाऊस नाही बिलकुल अंबरनाथमध्ये, पण मुंबईत केवढा पाऊस पडला. तिकडे वरती आहे. ही आमची सोसायटी. चला, तिथे वरती थांबलाय. जाऊया आमच्या फेवरेट हॉटेलमध्ये, hotel rajeshahi.
Family restaurant.
इथे घेतलेला आहे व्हेज मंचाव सूप. दोघांनी घेतले, मी काही घेतलेलं नाही.
नॉर्मली 2x4 होत आहे, पण आता डॉली नाही म्हणून 1x2.
नाही, आम्ही नेहमी आमच्या दोघींचं घेतो रे, 1/2च करतो.
एक नॉनव्हेज आणि एक व्हेज असते.
पण डॉलीची आठवणी आली की नाही? <laughs>
आता तिथं जायचं टाइम टेबल होता मग.
ते जेवून गेले इथं.
ते लांब लांब वाले गोष्ट आहेत. मला वाटलं गोल का नाही.
नाही, असे लांब वाले असतात.
गोल होता दिसतंय.
व्हेज मराठा आहे, व्हेज मराठा. चालू करत चालू कर मग, थंड होते मग.
तवा गरम असताय की त्यावर भाजी घालते वाटतं. गरम ठेवण्यासाठी.
सिझलर असते ते, खालचा तवा जो आहे ना ते.
तंदुरी पण वेगळी आहेत ना?
टोस्ट कशी आहे पण चव चांगलं आहे ना? चव चांगलं आहे ना?
चांगली आहे.
काय म्हटलं?
एवढी तिखट पण नाही आणि
ही भाजी जरा चांगली आहे की म्हणजे अशी गुळमट जी असते नॉर्मली भाजी.
नसते नसते. आपण मागं पण एकदा खाल्लेलं, भारी होतं बघ. टेस्ट चांगली आहे.
मी नव्हता खाल्ला वाटतं.
खाल्लेलं आपण, म्हणून मला माहिती आहे. लई वर्ष झाली त्याला, 2 वर्ष तर झाली.
चांगली आहे.
आणि मी घेतले चिकन अंगारा, मस्त आहे, टेस्ट पण छान आहे आणि थोडंसं वेगळं. चला मंडळी, आता मी जेवतो आणि मग घरी जातो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye bye.
आमचं हे नेहमीचं ठरलेलं होतं की जेव्हा पण आम्ही इथं की नाही जेवायला यायचो तेव्हा हे श्रीदेव आईस्क्रीम आहे ना, इथं नेहमी आईस्क्रीम खायला यायचा हा नेहमीचा ठरलेला प्लॅन असतो. पण मागच्या वेळेस जेव्हा डॉलू आली होती ना तेव्हा तिनं ते मॅकडॉनल्ड्समध्ये काय काय खाल्लं आणि आईस्क्रीम खायला नको बोलली, त्यामुळे आम्ही काय खाल्लेलं नाही. तर soham आलाय तर तो म्हणतोय फालुदा घेतो आई, तुला जरा घ्यायचं आहे तर आईस्क्रीम एखादं घे म्हणत होता. म्हटलं नको बाबा, मला आईस्क्रीम बिस्क्रीम काय नको.
तुला
मला नको, नको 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 नको, टेस्ट पण नको मला.
टेस्टसाठी
साहेबांचे आमच्या आग्रह असतं एक थोडंसं.
ते पण गोडच आहे का? काय आहे?
चालू का जरा जरासा.
सोमचा आहे फालुदा.
याच्यात कसं जरा.